नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बाळूमामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. हाती घेऊन तांब्याचं भरण, चला जाऊ बाळू मामाच्या चरण. हाती घेऊन तांब्याचं भरण, चला जाऊ बाळू मामाच्या चरण, चला जाऊ बाळू मामाच्या चरण. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. हाती घेऊन भंडाराची वाटी, चला जाऊ बाळू मामाच्या भेटी. हाती घेऊन भंडाराची वाटी, चला जाऊ बाळू मामाच्या भेटी. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चाल चाल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू बाळू मामाच्या गळा. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू बाळू मामाच्या गळा. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. हाती घेऊन पंचारती, ओ वाळू बाळू मामाची मूर्ती. हाती घेऊन पंचारती, ओ वाळू बाळू मामाची मूर्ती.
आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग. चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग. हाती घेऊन सोन्याची परात निघाली बाळू मामाची वरात, निघाली बाळू मामाची वरात. हाती घेऊन सोन्याची परात निघाली बाळू मामाची वरात, निघाली बाळू मामाची वरात. आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग, आदमापुरी जायाचं नव्हतं मनी ग. चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग, चल चल म्हणते कुंकवाचा धनी ग.
धन्यवाद.